जय भीम. नांदेड जिल्ह्यातील सर्व बौद्ध उपासक उपासिका, बालक बालिका यांना याद्वारे विनंती करण्यात येते की दिनांक 25 मार्च 2025 रोजी महाबोधी महाविहार मुक्तीसाठी जे आंदोलन करण्यात येणार आहे, त्या मोर्चाचं नियोजन सन्माननीय भंतेजी यांच्या नियोजनाअंतर्गत नांदेड जिल्ह्यामध्ये आंदोलन करण्यात येणार आहे. त्या आंदोलनामध्ये समता सैनिक दल, भारतीय बौद्ध महासभा, तमाम बौद्ध समाजाच्या वतीनं हे आंदोलन दिनांक 25 मार्च 2025 रोजी आयोजित करण्यात आलेलं आहे. नांदेड जिल्ह्यातील सर्व बौद्ध उपासक उपासिका, बालक बालिका यांना याद्वारे विनंती करण्यात येते की आपण या मोर्चामध्ये सामील होऊन या बौद्धगया विहार मुक्त करण्यासाठी या मोर्चाला यशस्वी करावं, ही नम्र विनंती. जय भीम.
नाव नाव
नाही, काय केलं?
नाही नाही, एक मिनिट हा. माझं नाव घेतलं का त्याच्यात?
नाही नाही.
नाही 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 नाही, तुम्ही काय करू नका.
अजिबात नाही, कोणाचंच नाव घेतलं नाही.
संघ, भारतीय बौद्ध महासभा, समता सैनिक दल, हा?
नाही नाही, घेतलं नाही.
आंबेडकरी पक्ष.
कोणाचंच नाव घेतलं नाही.
मुन्ना.
बरोबर आहे की?
नाव सांगून सामाजिक कार्यकर्ते सुरू करायचं. हा, नाव सांगा.
बहुत बढिया आवाज आहे strong.
नमो बुद्धाय, सप्रेम जय भीम. मी महेंद्र पिंपळगावकर, एक सामाजिक कार्यकर्ता, आपणा सर्वांना एक आव्हान करू इच्छितो की उद्या येणाऱ्या 25 तारखेला नांदेड येथून एक भव्य भव्य दिव्य असा एक महामोर्चाचं आयोजन केलेलं आहे. या महामोर्चाचे आयोजक भारतीय भिक्खू संघ, समता सैनिक दल व भारतीय बौद्ध महासभेच्या वतीनं हा मोर्चा आयोजित केलेला आहे. माझी तमाम आंबेडकरवाद्यांना व बाबासाहेब आंबेडकर प्रेमी यांना अशी विनंती आहे की या मोर्चामध्ये आपला सहभाग नोंदवून, या सहभाग नोंदवताना आपण सर्वांनी पांढरे शुभ्र वस्त्र परिधान करून हा मोर्चा यशस्वी करण्यासाठी व या मोर्चा ऐतिहासिक मोर्चाचे साक्षीदार बनण्यासाठी हा मोर्चामध्ये आपण सहभाग नोंदवावा व आपल्या या सहभागामधून जो आपण ध्येय ठरवलेलं आहे की महाबोधी महाविहार हे इतर लोकांच्या हातामधून हे बौद्ध धर्मियांच्या हातामध्ये येण्यासाठी हे आपण आंदोलन छेडलेलं आहे आणि या आंदोलनाला यशस्वी करण्यासाठी शांततेच्या मार्गाने आपण सर्वांनी या मोर्चात सहभागी होऊन हा मोर्चा यशस्वी करावा अशी मी आपणा सर्वांना विनंती करतो. जय भीम.
जमलं.